Our hearts beat to the city streets.
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला घेऊन आली आहे माझ्या माहेरी आणि माझ्या माहेरी मी तुम्हाला माझा एक छोटासा सेल्फी कॉर्नर दाखवणार आहे. हा जो कॉर्नर आहे तो माझ्या आईवडिलांनी अगदी छान पद्धतीने तयार केलेला आहे. जी आवश्यक असे झाडं आहेत ती त्यांनी एका कॉर्नरमध्ये ठेवली आहेत. मोठ्या झाडांना मोठ्या कुंड्यांमध्ये लावलं आहे. जसं की हे जे झाड आहे ते अगदी उंच वाढतं आणि याची पानं देखील मोठी आहेत, मुळं मोठी आहेत. त्यामुळे मग त्यांनी काय केलं आहे की ही जी रंगाची बादली खाली होते आपण रंग दिल्यानंतर त्यामध्ये हे झाड लावलं आहे. अशा प्रकारचं स्टँड ठेवलं आहे. मग त्यावरती कुंड्या ठेवून मग सगळ्या लहान झाडं जी आहेत त्यांना ठेवली आहेत. म्हणजे एक छानसा कॉर्नर क्रिएट होतो आणि सगळ्या कुंड्या या व्यवस्थितपणे ऑर्गनाईज होतात. जर तुम्ही प्लास्टिकच्या कुंड्या वापरत असणार तर त्याच्या तळाला तुम्ही छिद्र करा, जेणेकरून जास्त जर पाणी झालं तुमच्या झाडाला टाकताना ते निघून जाईल आणि जी हवा आहे ती मोकळी तुमच्या मुळांना देखील लागत असते. त्यानंतर हे छोटंसं कॉम्पॅक्ट असं तुळशी वृंदावन आहे. सध्या उन्हाळ्याचा दिवस आहे त्यामुळे पानगळती झाली आहे आणि नवीन पालवी फुटायला सुरुवात देखील झाली आहे. कॉम्पॅक्ट असं जे मार्बलचं तुळशी वृंदावन आहे म्हणजे ठेवायला देखील जागा कमी लागते आणि दिसायला देखील सुंदर लागतं. जर तुमच्याकडे अशी साईडने जागा असेल वाड्यामध्ये तर तुम्ही अजून जर तुम्हाला झाडं लावण्याची आवड असेल तर अशा प्रकारचे झाडं लावा, जेणेकरून त्यांना योग्य पद्धतीने सूर्यप्रकाश देखील मिळेल, हवा ही खेळती राहील. अंधारात झाडं लावू नका, नाही तर ती वाढत नाही. त्यामुळे पुरेशा सूर्यप्रकाश मिळणं हे देखील गरजेचं असतं. जर तुम्ही अशा प्रकारचे मनी प्लांट वगैरे लावत असणार कुंडीमध्ये तर त्याला अगदी असं झुपकेदार बनवण्यासाठी तुम्ही पाईपचा वापर करा. तो कुंडीमध्ये तुम्ही लावू शकतात पाईप आणि मग दोरीच्या सहाय्याने संपूर्ण वेल आहे तो पाईपभोवती गुंडाळा. त्यानंतर अशा चौकोनी आकाराच्या देखील मोठमोठ्या कुंड्या येतात, याच्यामध्ये तुम्ही असे स्प्रेड होणारे छोटी छोटी झाडं लावू शकतात फुलांचे. इथे छानसा छोटासा असा मार्बलचा तुकडा ठेवला आहे आणि तुळशीभोवती रांगोळी काढली आहे. खाली रांगोळी काढली नाही आहे तुळशीच्या खाली, कारण की ती पायात येते म्हणून. आणि मग अशा प्रकारे जर तुमचा घराचा एंट्रन्स असेल तर तुम्ही सजवू शकतात. एक छानसा सेल्फी कॉर्नर इथे क्रिएट झाला आहे. जेव्हा आम्ही दोघं बहिणी माहेरी जातो तर या कॉर्नरमध्ये नेहमीच फोटो काढत असतो. अगदी सुंदर असे फोटो येतात आणि नॅचरली जर तुम्ही प्लांट्स लवर असणार किंवा प्लांट्स तुमच्या फोटोच्या बॅकग्राऊंडला आले तर फोटो हे नक्कीच छान येत असतात. तर तुम्हाला देखील तुमच्या घरात असं सेल्फी कॉर्नर क्रिएट करायचा असेल तर I hope हा जो आजचा व्हिडिओ आहे तो नेहमी नक्कीच तुम्हाला उपयोगात येईल. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.